नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम सगळ्यांना जय शिवराय. जसं तुम्हाला एकोणीस जुलैला पूर्ण बखाडीचं वातावरण होतं, त्या दिवशी तो अंदाज दिला होता की अठ्ठेचाळीस तासात महाराष्ट्रातल्या भागांना पाऊस दाखवणार आहे आणि तो दिसला देखील आहे. आता फक्त मध्यरात्र पाहायची बाकी आहे, म्हणजे व्याप्तीचा भाग जो पाहायचा आहे. दुपारी मला वाटतं साडेतीनच्या सुमारास ठिकठिकाणी पावसाला सुरुवात झाली आहे. म्हणजे अवघ्या पाच तासामध्ये त्याने बऱ्याचशा ठिकाणी जोरदार कुठे चांगल्या पावसाची हजेरी लावली आणि बऱ्याचशा व्हॉट्सअपवरती व्हिडिओ पडायला सुरुवात झाली आहे. आम आंब अकोला असेल, इथेही पावसाचं प्रमाण वाढले आहे. अहिल्यादेवी नगर परिसर असेल, इथेही व्हिडिओ पाहायला मिळाले. छत्रपती संभाजीनगरच्या वैजापूर या भागात देखील सुरुवात झालेली आहे. धाराशिवचे सुद्धा मॅसेज पडलेत, लातूरचे सुद्धा मॅसेज पडलेत, नांदेडचे तर दुपारच पडलेत. पण एक गोष्ट मात्र नक्की आहे, अठ्ठेचाळीस तासामध्ये हे वातावरण होईल असं तुम्हाला सुद्धा वाटलं नव्हतं. चोवीस तासामध्ये थोडं चित्र बदलायला सुरुवात झालं आणि अठ्ठेचाळीस तासामध्ये महाराष्ट्राचं आभाळाचं गणितच बदलून गेलंय. ही परिस्थिती तुम्ही पाहिली आहे. कमेंट बॉक्स बंद करून अंदाज मी अजिबात देत नाही आहे. प्रयोगशाळा मी आज आपल्या पणाला लावली होती आणि तो पाऊस तुम्हाला या महाराष्ट्रामध्ये दाखवला आहे. आजची जी रात्र आहे ही कुठे कुठे बारा वाजल्यापासून पुढे पाऊस सुरू होणार आहे, कुठे कुठे दोन तासानंतर पाऊस सुरू होणार आहे हेही तुम्हाला सांगणार आहे. पण मित्रांनो, खंडाचा रिपोर्ट जो आहे, खंडाचा रिपोर्ट तो मात्र तुमच्यापर्यंत यंदा पोहोचवणार नाही. दरवर्षी आपण जुलै महिन्याच्या पंधरा जुलैला वीस जुलैला तो सांगत असतो. आजपासून तो रिपोर्ट बंद केलेला आहे. आता हा शॉर्टकट व्हिडिओ यासाठी बनवतोय आपण की मुद्द्याचे आणि जिथे पाऊस होऊ शकतो अशा जिल्ह्यांची नाव आपण ह्या व्हिडिओमध्ये घेणार आहे. पुढील परिस्थिती देखील शॉर्टकटमध्ये सांगणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण की बऱ्याच जणांनी मला अक्षरशः खोटं बोलले की दोन महिने झाले आम्हाला थेंब नाही आहे. अरे मित्रांनो, पेरण्याचं आपण अकरा जुलैच्या पुढे केल्यात आणि तुम्ही विचारता दोन महिने झाले आम्हाला थेंब नाही, मग पाणी कशासाठी मागताय? पेरणी तर केलीच नसेल ना तुम्ही थेंब नाही म्हटल्यानंतर. असं चुकीचं बोलत जाऊ नका. माझं काय, मी दोन चार दिवस अंदाज सांगेल आणि हे बंद करून सुद्धा टाकेल. दहा लाखाची प्रयोगशाळा बांधूही शकतो आणि ती बंदही करू शकतो. ठीक आहे, आता अंदाजाकडे वळतोय. लातूर जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी दमदार हजेरीला सुरुवात झालेली आहे. धाराशिवच्या पश्चिम भागामध्ये नुसता विजांचा लखलखाट चालू आहे. आज बरेच जणांचे मॅसेजसुद्धा पडतायत पाऊस सुरू झाला आहे म्हणून. ठीक आहे, त्यानंतर बीड जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. ज्यांचे भाग काही राहिले असेल त्यांनीही चिंता करू नका. आजची रात्र भयंकर पडलेल्या गरमीमुळे हा पाऊस मल्टिपलमध्ये आहे. म्हणजे ज्या भागामध्ये अक्षरशः वातावरण वाटत नाही अशा भागांमध्ये ढगाळलेली परिस्थिती आवर्जून निर्माण होणार आहे. आणि एकवीसच तारीख नाही आहे, इथून पुढे तीन दिवसामध्ये ज्यांना पाऊस झाला किंवा ज्यांचा बाकी राहिला आहे तो शेतकरी पाऊस कधी उघडेल हा मॅसेज तेवीस जुलैला आवर्जून करणार आहे. आणि तो कोणता शब्द होता? दुष्काळाचा. दुष्काळ नावाची गोष्ट तुम्ही याच पाच दिवसामध्ये विसरून जाल. इतकं जबरदस्त पाणी आहे, इतका खूप चांगल्या पद्धतीचा पाऊस आहे. विनाकारण घाबरले जाऊ नका.
ज्यांचे पिकं करपायलेत आजच्या तारखेला, आज दुपारी किंवा चार वाजता करपलेत, उद्यापासून ते करपणार नाही, ते सुकणार देखील नाही. असं आभाळ, अशी सावली, असं वातावरण उद्यापासून सुद्धा आहे. पण आजची रात्र बघूयात कुठे काय होणार आहे. तर बघा, अहिल्यादेवीनगरच्या दक्षिण भागामध्ये शहर परिसरामध्ये मगाशी झालं आहे. त्यानंतर इकडे सुद्धा आपण पाहिले हिंगोलीला तर खूप पाऊस चालू आहे आता सध्या सुद्धा. रात्रीसुद्धा रिसोड, वाशिम, मालेगाव तो घेणार आहे. परभणीचे सुद्धा आज पालम, सोनपेठ इलाका हा बऱ्याच ठिकाणी मगाशीही झालाय पाऊस. ठीक आहे, अजूनही काही तो भाग घेणार आहे. त्यानंतर माजलगाव पट्ट्यातही रिमझिम का व्हायना पाऊस आज संध्याकाळी होणार आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा आज पहाटेपर्यंत बऱ्याच ठिकाणी पाऊस हा आगमन करणार आहे. हां, आणि त्याचबरोबर मला वाटतं एक एक जिल्हे आपण सांगायला सुरुवात करूयात. बरेच जण आता लाईव्हला आले सुद्धा. नागपूर जिल्ह्याच्या उत्तर भागांना काही ठिकाणी विजांच्या कडकडाटामध्ये मुसळधार पावसाचं आगमन होईल. भाग शंभर टक्के घेणार नाहीये. आणि आपली एक खोड आहे बघा बऱ्याच जणांची, जवळून जरी पाऊस गेला आम्हाला थेंब नाही पडला, अरे चार पाच किलोमीटरचं तरी सांगा जाणार, पाऊस एका दिवसात सगळी भाग घेत नसतो हे तुम्हालाही माहिती आहे. पण आज एवढं वातावरण तयार होईल हे तुम्हालाही माहीत नव्हतं की आज होईल म्हणून. ठीक आहे, अकोल्याच्या उत्तर भागांना, पातूर वगैरे भागांना मुसळधार पावसाचा रडार बनणार आहे. काही ठिकाणी विजांचा लकलकाट देखील बनणार आहे, काही ठिकाणी झाला देखील असेल. जळगाव जामोदला सुद्धा बऱ्याच ठिकाणी आज पाऊस होणार आहे. अंजनगाव, परतवाडा ह्या भागात देखील काही ठिकाणी पाऊस होईल. तुमच्याकडे व्याप्ती मी जास्त सांगितलेली नाही पण होईल. ठीक आहे, मी विदर्भाकडून सुरुवात करतोय, सगळ्यांनी शांतचित्तेने ऐका. अमरावतीसुद्धा चिंता करू नका, तिवसा असेल वगैरे असेल ह्या सगळ्या भागांना पाऊस हा चोवीस तासाच्या आत तुम्हाला होऊन जाईल. तुमच्याकडे व्याप्ती मी आज कमी सांगितली होती तरी होऊन जाईल. नांदेडचा उत्तर भाग बरा घेतलाय, दक्षिण भागाची आता बारी आहे, इथे देखील ही कंडिशन चांगल्या पद्धतीनं होणार आहे. जळगाव, धुळे हे जे काही भाग आहेत, तुमचं असं झालंय की शंभर टक्के भाग तो घेणारच नाही आहे, पण शंभर टक्के भाग कव्हर करायला जवळपास दीड दिवस किंवा दोन दिवस तरी लागतील. पण एवढं मात्र नक्की आहे, सावली, शिरवा, सटकारे बिटकारे हे प्रत्येक भागामध्ये हे ॲक्टिव्ह राहतील, त्यामुळे तुमचं पीक करपणार नाही हा विश्वास तुमच्या भागामध्ये पुन्हा एकदा देतोय, हे मात्र तुम्हाला निश्चित सांगितलंय. खानदेशचा बराचसा भाग तो कव्हर होत राहणार आहे. त्यानंतर आता थोडं बघूयात संभाजीनगरकडे. वैजापूरच्या काही भागांमध्ये झालं आहे, वैजापूरच्या काही ठिकाणी अजूनही होणार आहे. वैजापूरचा दक्षिण भाग कमी आहे, तिथे काही ठिकाणी चांदणे दिसतात. हे चांदणे रात्रीच्या दीड वाजेपर्यंतच दिसतील तुम्हाला, दुपार दोनच्या नंतर दिसणार सुद्धा नाही चांदणे, आणि सकाळपर्यंत रिमझिम हलका पाऊस नक्की इथे होऊन जाईल. त्यानंतर नाशिक जिल्ह्याची परिस्थिती काही ठिकाणी खूप झालं आहे, काही ठिकाणी व्हायचा बाकी आहे, चिंता करू नका. आणि एवढा विश्वास तुम्हाला मी म्हणतोय अजून कोणी देणार नाही. अजून एक बोलता बोलता मी तर अंदाज सांगणारच आहे, सगळ्यांना लाईव्हमध्ये बोलणारच आहे. मागे दोन दिवसापूर्वी परभणी, लातूर, नांदेड, हिंगोली एकोणीस तारखेला मेसेज होता, वादळी वारे राहतील, मुसळधार पाऊस राहतील, तो शासनाचा मेसेज होता. तिथे तुमच्या निगेटिव्ह कमेंट का गेले नाहीत? आपला कृषी मंत्री पत्ते खेळतोय विधान भवनामध्ये, तिथे तुमच्या निगेटिव्ह कमेंट गेले नाहीत. हे शेतकऱ्यांचं चुकतंय. ठीक आहे, अजून काही भाग आहेत त्या भागाबद्दलही बोलूयात. संभाजीनगर झाला तर अहिल्यादेवीनगर परिसराच्या करमाळ ह्या जो भाग आहे, नेवाशा भागामध्ये अत्यंत बिकट परिस्थिती आहे, ती मी पण मान्य करतोय. ह्या भागातली परिस्थिती जवळपास सकाळपासून सुधारेल तर संध्याकाळपर्यंत ती अजूनही चांगल्या पद्धतीने सुधारेल. पाऊस या भागात कुठे मोठे झाला आहे आणि तो दाखवायचा होता तो दाखवूनही दिला आहे. वातावरण पूर्ण चेंजही सांगितलंय ते पण झाले, पण तुम्ही अजिबात चिंता करू नका, हा भाग देखील पूर्ण कव्हर होणार आहे. त्यानंतर बीड जिल्ह्याचं तर आज संध्याकाळीच पारणच भेटणार आहे. नव्वद ते ब्याण्णव टक्के व्याप्ती ह्या बीड जिल्ह्याची कन्फर्म होणारच आहे, त्यामध्ये एकाही भागाचा इथे मला मेसेज येऊ नये. लातूर जिल्ह्यात सुद्धा सत्तर टक्केहून अधिक तीन घंट्यात किंवा चार घंट्यात ही देखील परिस्थिती सुधारणार आहे. फक्त किचकट कंडिशन जी आहे ती थोडी साताऱ्याची वाटते आणि या भागात सुद्धा हलका ते मध्यम पाऊस हा आजच पहाटपर्यंत होऊन जाईल. सगळे भाग घेईल अशी कव्हरिंग त्यांनी सांगितली नाही आहे, पण तुम्हीही चिंता करू नका, नक्कीच ही परिस्थिती असेल. पण आवर्जून एक मेसेज करत राहा, सारखा तो करत राहा, कुठे कुठे पाऊस झालाय, बाकीच्या शेतकऱ्यांना देखील त्याच्यामधनं दिलासा मिळतोय. परत एकदा लातूर पुन्हा कवरिंगच्या बाबतीत चांगले आहे, नांदेड देखील कव्हरिंगच्या बाबतीत चांगले आहे. चंद्रपूर, चंद्रपूरला जवळपास पुढच्या तीन तासामध्ये दक्षिण भागातल्या सगळ्या भागांना पाऊस होणार आहे. इथे गरमीची लेवल आणि गरमीच्या लेवलचा जो पाऊस असतो ना मित्रांनो, तो संध्याकाळी डेव्हलप होतो. दिवसभर मॅसेज करायची काही गरज नाही. आणि आपले जे काही व्हॉट्सअपवरती मी सातत्यानं तीन तीन चार चार घंटे सारखे रिप्लाय करतो त्या मित्रांना, तुम्ही खूप परीक्षा घेतली, तुमचे ग्रुप्स जे आहेत ते सुद्धा मला नाईलाजाने बंद करावं लागतील. माझा मोबाईल पूर्ण हँग झाला आहे आणि त्याचा जवळपास तापून तापून त्याची हालती जे हालती झाली. आता तुमच्या कमेंट घेतोय मी, कमेंटकडे देखील बोलणारच आहोत. अकोल्याचा पाणी तुम्ही असं टायपिंग करा, अकोल्याच्या कोणत्या तालुक्यामध्ये आहात आणि अंदाजे अंतर सांगा. मी मॉडेल समोर बसलेलो आहे, जे काही बोलायचे ते मला स्पष्ट बोलता येईल. आता पंधराशे छप्पन लोक आहेत, सगळ्यांच्या कमेंट घेणंही शक्य नाही, पण ऐका तुम्ही त्या भागातले असाल तर. मनमाडबद्दल सांगायचं झालं मित्रा, मनमाडची क कंडिशन आज काही ठिकाणी पाऊस झाला आहे आपल्या भागात देखील, चांदणे काही ठिकाणी आहे तुमच्या भागामध्ये, पहाटेपर्यंत काही ठिकाणी, तर दिवसभरामध्ये तुमच्या भागातले पिकं सुकणार नाहीत अशी कंडिशन देखील पाहायला मिळणार आहे. गंगापूर, गंगापूरला जवळपास अडीच तीनला आत्ता पुढच्या तीन चार तासामध्ये बुलबुल सुरू होऊन जाईल गंगापूर. आणि आपल्या लासूर स्टेशन वगैरे भागात खूप चांगला पाऊस झाला आहे, ठीक आहे. त्यानंतर वैजापूर दक्षिण भाग, हां वैजापूर दक्षिण भाग राहिला आहे, चांदणे होते तुम्हाला मगाशी, आता ते झाकत झाकत चाललेले आहेत. उत्तर भाग शूरबंगला वगैरे जबरदस्त पाऊस झाला आहे, म्हणजे वैजापूर तो नाही घेतलाच पण थोडा कमी घेतलाय, तीही पूर्तता आपली पूर्ण होणारच आहे. औसा निलंग्यामध्ये देखील बऱ्याच ठिकाणी पाऊस झालेला आहे आज. आजही संध्याकाळी तिथे विजांचा लखलखाट पाहायला मिळतोय आणि गरमीच्या लेवलमुळे तो परिसर देखील बऱ्यापैकी होणारही आहे.
नाशिक येवल्यामधले मला कमेंट्स आल्यात, काही ठिकाणी झाले, काही ठिकाणी सोडले. म्हणजे एकंदरीत पाच घंट्यात का सगळे गावं तो घेणार नाही हे तुम्हीही मान्य करतायत. ते सायन्स आहे, हे चमत्कार नाही आहे. पण ह्या सायन्सच्या मागं सत्यही असं आहे, एवढी जी गरमी आहे ही मध्यरात्री बऱ्यापैकी डेव्हलपमेंट करणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रातला बराचसा भाग तो आजही मध्यरात्री व्यापत येत्या तीन दिवसामध्ये पावसाला शेतकरी कंटाळणार आहे. ठीक आहे. आपलं जालना नियर सर्कल तुमच्याकडे पाऊस पडतोय पण आवर्षणमध्ये गाव पडले आहेत, त्याचीही चिंता मिटणार आहे, काळजी करू नका. पहाटेपर्यंत नक्की ह्या पावसाला सुरुवात होईलच. अक्कलकोट दक्षिण भाग जे आहेत हे कर्नाटकमध्ये मोडतात सरळ सरळ सांगायचं म्हटलं तर तर परिस्थिती तुमच्याकडे रिमझिम पावसाचीच राहील पिकापुरती, जास्त काही जोर नाही आहे, पण काही काही ठिकाणी इथेही चांगला पाऊस होणार आहे. त्यामुळे माहिती शेवटपर्यंत पाहणाऱ्या शेतकऱ्यांचे धन्यवाद आणि ही माहिती सर्व शेतकऱ्यांना पाठवण्याचा प्रयत्न करा. जय शिवराय.